माढा तालुक्यातील पूरग्रस्त भागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते दिवाळी किटचं वाटप करण्यात आलं माढा तालुक्यातील केवड उंदरगाव वाकाव या पूरग्रस्त भागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांना दिवाळी किट वीज वा भेट वाटप करताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले की सरकार पूरग्रस्तांचे संसार पुन्हा उभे करण्यासाठी कटिबद्ध असून चौकटीत अडकून न राहता मदत पोहोचवली जाईल जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून दिवाळी किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी बोलताना पालकमंत्री गोरे म्हणाले स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वयंसेवक ग्रामस्थ व प्रशासनाने धैर्याने काम केले आम्ही फुंकर मारण्याचा प्रयत्न केला असून मुख्यमंत्र्यांनी नियमांच्या पुढे जाऊन मदत जाहीर केली आहे पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना दोन दिवसात मदत मिळेल दिवाळीसाठी परिपूर्ण किट तयार करण्यात आली असून यात आवश्यक वस्तूंचा समावेश आहे यामध्ये साडी पॅन्ट शर्ट व वा किटचेही वाटप करण्यात आले आहे घरकुलासाठी जागा व वा वाळू उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू असून द्राक्ष बागांचे पंचनामेही करण्यात येणार आहेत राज्य शासनाकडून घरांसाठी एक लाख वीस हजार तर प्रधानमंत्री घरकुल योजनेतून दोन लाख पन्नास हजार रुपये देण्याचा प्रयत्न आहे रस्ते पूल दुरुस्ती विद्युत पंपाचे पुनर्बांधणी वीज बिल असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना नवीन जमीन देण्याची गरज व्यक्त केली प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शासनाने दिलेल्या प्राथमिक मदतीबाबत समाधान व्यक्त करत अधिक मदतीची अपेक्षा व्यक्त केली रणजित सिंग शिंदे यांनी पुरातला ऊस सरसकट तोडण्याची ग्वाही दिली व विद्युत मोटारीसाठी नुकसान भरपाईची मागणी केली कार्यक्रमास पालकमंत्री गोरे आमदार पाटील प्राध्यापक सावंत अध्यक्ष शिंदे दादासाहेब साठे नगराध्यक्ष मिनेल साठे पृथ्वीराज सावंत सरपंच ऋतुराज सावंत सरपंच कुसुम पाटील प्रांताधिकारी जयश्री आव्हाड तहसीलदार संजय भोसले गट विकास अधिकारी महेश सुळे चेतन सिंग केदार मुन्ना साठे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते